नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण महाराष्ट्रामधील जवळपास सर्व बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपण रोजच्या रोज अपडेट सांगत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती मानवत या ठिकाणी छत्तीसशे क्विंटल आवक आलेली, जास्तीचा दर आहे सात हजार सातशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी दोन हजार पाचशे क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी दोन हजार चारशे एकोणपन्नास क्विंटल आवक आले, जास्तीत दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी चौदाशे पंचवीस क्विंटल आवक आले, जास्तीत दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती आखाडा बाळापूर या ठिकाणी अडुसष्ट क्विंटल आवक आले, जास्तीत दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल.